नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे चण्याची भाजी, म्हणजे हिरवे हरभरे जे असतात ना भिजवलेले, तर त्याची भाजी बनवणार आहोत आपण. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये आपल्याला हे चणे शिजवून घ्यायचे. तर मी रात्रभर भिजत ठेवले होते चणे. त्यानंतर आता कुकरला दोन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायचे. तर पाणी आपल्याला याच्यामध्ये शिजन एवढंच टाकायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एक वेलची टाकते, लवंग आणि दालचिनीचे तुकडे टाकणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये तेजपान टाकायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये शिजलेला फ्लेवर छान येतो याचं, त्यामुळे याच्यातच आपल्याला शिजवायला टाकायचं आहे. त्याच्यात मग याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आपल्याला याच्यामध्ये. तर आता याच्या आपण दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. तरी ते आपले चणे शिजून झाले, दोन शिट्ट्या केल्या आहे मी. आता थंड होऊन द्यायचं आहे कुकर, त्यानंतरच झाकण काढायचं आपल्याला. तर इथे आपले चणे शिजून झाले, या पद्धतीने शिजून घ्यायचे. तर दोन शिट्ट्यामध्ये शिजतात. तर आता याच्यानंतर आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतले आणि त्याच्यामध्ये आता एक टोमॅटो टाकायचे आहे. तो आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं याचं. त्यानंतर याच्यामध्ये अद्रक टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये लसूण थोडासा. त्याच्यामध्ये वाटणामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर पण टाकणार आहोत. तर आता याचं आपण बारीक वाटण करून घेऊया. तर कोथिंबीरीने छान असं चव येते, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर वाटणामध्ये आपल्याला टाकायची आहे. त्याचं आता आपण बारीक वाटण करून घेऊ. ते असं वाटण झाल्याच्यानंतर याच्यामध्ये आपण जे चणे शिजवले होते ना ते थोडेसे टाकायचे वाटणामध्ये, म्हणजे घट्टपणा छान येतो भाजीला. तर आता याच्यामध्ये थोडे चणे टाकून आपण हे पण वाटून घ्यायचं आहे. आता याचं बारीक वाटण करायचं आहे. या पद्धतीने आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे बारीक एकदम. त्यानंतर गॅसवरती मी कढई तापवायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल घालून घेतले. तर त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकायचे. तर जिरे फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा घालणार आहोत. तर इथं मी कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला आता लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा.
कांदा शक्यतो बारीकच कट करून घ्यायचा आपल्याला. मी तर चॉपरमध्ये बारीक कट करून घेतलेला आहे कांदा. नाही बारीक कट केला तर मिक्सरमध्ये थोडंसं दळून घेतलं तरी चालेल. तर इथे कांदा परतून झाला आपला. त्याच्यामध्ये जे वाटण केलं होतं ते टाकायचे. मसाला परततोय तोपर्यंत आपण आहे ना इथं मी मसाले घेतले दुसरे. तर इथे मी गरम मसाला घेतला आहे, जिरा पावडर, हळद, थोडं लाल तिखट आणि धना पावडर घेतली. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून मिक्स करायचं आहे. या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मसाले एकत्र. तर इथे मसाला परतला आहे, तर त्याच्यामध्ये आपण जो मिक्स केला होता मसाला पाण्यामध्ये तो टाकून घ्यायचा आहे. आता छान असा रंग येईपर्यंत, तेल सुटेपर्यंत ह्याला आपण शिजवून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती शिजवायचं आहे. तर इथे आपला मसाला परतून झाला आहे, पाहू शकता छान असं तेल सुटलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे आता शिजवले होते चणे ते घालून घ्यायचे याच्यामध्ये. तर छान अशी भाजी आता आपल्याला परत एकदा शिजवून घ्यायची. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. तर आपण आधी शिजवताना मीठ टाकलं होतं, तर थोडंसंच टाकायचं आहे. तर इथे भाजी उकळली, तर आता आपण तडका देऊन घेऊया. तर त्यासाठी मी इथे तेल गरम केलेलं आहे पॅनमध्ये एका, त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडीशी काश्मीर लाल मिरची टाकते. तर तडका दिल्याने छान चव येते, त्यामुळे थोडासा वर वरतून आपल्याला तडका द्यायचा आहे. आता भाजी आता छान अशी शिजवून घ्यायची परत कमी गॅसवरती एक पाच सेकंद आपण पाच ते सात सेकंद शिजवून घेऊया. तर इथे आपली भाजी बनवून तयार झाली, पाहू शकता छान असा रंग आलेला आहे आणि छान अशी घट्टसर भाजी झालेली आहे थोडीशी. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, खूप छान चव लागते. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.